श्रावण महिन्याच्या शुक्ल पक्षातील पंचमी तिथीला नागपंचमीचा सण साजरा केला जातो आणि काही ठिकाणी हा सण श्रावण महिन्याच्या कृष्ण पंचमीला देखील साजरा केला जातो. नागपंचमी हा हिंदूचा पवित्र सण आहे. या दिवशी स्त्रिया नागदेवतेची पूजा करतात आणि नागदेवतेला भोग अर्पण करतात. ज्योतिषशास्त्रानुसार पंचमी तिथीचे स्वामी नाग आहेत, म्हणून नागपंचमीच्या दिवशी पिठामध्ये हळद घालून नाग बनवतात आणि त्या नागदेवतांची पूजा करावी. सुगंधित फुले आणि दूध सापांना फार प्रिय असतात, म्हणून आजच्या दिवशी या वस्तू नागदेवतेला अर्पण केल्या जातात आणि उपासाच्या दिवशी नागपंचमीची कहाणीही ऐकली जाते. नागपंचमीच्या दिवशी प्रसाद म्हणून भाजलेले चणे आणि भाजलेले नागपंचमीच्या दिवशी भाजलेले चणे वाटले जातात. या दिवशी नागपंचमीची कहाणी किंवा नागपंचमीची व्रतकथा ऐकली तर उपवासाचे पूर्ण फळ मिळते. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नागपंचमीची संपूर्ण कथा सांगणार आहे. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना नागपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा. नागपंचमीला पहिल्या पौराणिक कथेनुसार प्राचीन काळात एका श्रीमंत सेठजींचे 7 पुत्र होते. सातही मुलांचे विवाह झालेले होते. सर्वात धाकट्या मुलाची पत्नी श्रेष्ठ चारित्र्याची, विदुषी आणि सुसंस्कृत होती, परंतु तिचे कोणतेही भाऊ नव्हते. एके दिवशी मोठ्या सुनेने घर सारवण्यासाठी पिवळी माती आणायला सर्व सुनांना सोबत नेण्याचे ठरवले. सगळ्यांनी माती खोदण्याचे काम सुरू केले. जिथे माती खोदत होत्या तिथेच एक साप बाहेर आला. मोठ्या सुनेने सापाला खुरपीने मारायला सुरुवात केली. हे पाहून धाकटी सून म्हणाली, त्याला मारू नकोस, तो बिचारा निर्दोष आहे, त्याने काही केलेले नाही. हे ऐकून मोठ्या सुनेने सापाला मारले नाही. तेव्हा साप एका बाजूला बसला आणि धाकटी सून म्हणाली, आम्ही लगेच परत येतो, तू इथेच थांब. असे म्हणून ती सर्व माती घेऊन घरी गेली. कामात गुंतून धाकट्या सुनेने सापाला दिलेले वचन विसरले. दुसऱ्या दिवशी तिला ती गोष्ट आठवली. मग ती सर्वांना घेऊन तेथे गेली आणि सापाला तिथेच बसलेले पाहून म्हणाली, साप दादा नमस्कार. साप म्हणाला, तू दादा म्हणालीस म्हणून तुला सोडतो, नाहीतर खोटं बोलल्याबद्दल मी तुला आता चावून घेतलं असतं. तेव्हा धाकटी सून म्हणाली, दादा माझ्याकडून चूक झाली, मला माफ कर. साप म्हणाला, ठीक आहे, आजपासून तू माझी बहीण आणि मी तुझा भाऊ झालो. आता तुला काही हवं असेल तर माग. ती म्हणाली, दादा माझं कोणी नाही, तू माझा भाऊ झालास हेच खूप मोठं आहे. काही दिवसानंतर तो साप मानवाचा रूप घेऊन धाकट्या सुनेच्या घरी आला आणि म्हणाला, माझ्या बहिणीला माझ्यासोबत पाठवा. त्याला बोलण्याने सर्वजण म्हणाले, हिचा तर कोणताही भाऊ नव्हता. तेव्हा तो म्हणाला, मी दूरच्या नात्यातील भाऊ आहे. लहानपणी बाहेर गेलो होतो. त्याने विश्वास दिल्यावरच घरातील लोकांनी धाकट्या सूनला त्याच्यासोबत पाठवले. आता रस्त्यात त्याने सांगितले की मी तोच नाग आहे म्हणून तू घाबरू नकोस आणि जेथे चालण्यात अडचण येईल तेथे माझी शेपटी पकड. धाकट्या सुनेने नागभाऊचे सांगितले तसे केले आणि ती त्यांच्या घरी पोहोचली. तिथल्या संपत्ती आणि ऐश्वर्य पाहून ती चकित झाली. एके दिवशी नागाच्या आईने तिला सांगितले, मी एका कामासाठी बाहेर चालली आहे. तुझ्या भावाला थंड दूध पाज. आता धाकट्या सूनला हे लक्षात राहिले नाही आणि चुकून तिने आपल्या भावाला गरम दूध पाजले, ज्यामुळे त्याचा चेहरा जळून गेला. हे पाहून सापाची आई खूप रागावली, पण सापाने समजल्यावर ती शांत झाली. तेव्हा साप म्हणाला, आता बहिणीला घरी पाठवूया. मग सापाने आणि त्याच्या वडिलांनी खूप सारे सोने, चांदी, हिरे, मणी, वस्त्र, दागिने देऊन धाकट्या सूनला घरी पोहोचवले. धाकट्या सूनला एवढंच खूप सारं धन देऊन मोठी सून म्हणाली, भाऊ तर तुझा खूप धनवान आहे. तुला त्यांच्याकडून आणखी धन आणायला हवं होतं. सापाने मोठ्या सुनेने बोलणे ऐकून आणि त्याने आपल्या बहिणीला सर्व वस्तू सोन्याचा आणून दिल्या. हे पाहून मोठी सून म्हणाली, आता हे साफ करण्यासाठी झाडू देखील सोन्याचे असायला हवं. सापाने मोठ्या सुनेचे बोलणे ऐकून झाडू देखील सोन्याची आणून ठेवली. सापाने धाकट्या सूनला हिरे मोत्याचे अद्भुत हार दिला होता, ज्याचे कौतुक या देशाच्या राणीलाही झाले. मग ती राजाला म्हणाली, शेठजी, धाकटी सूनचा हार इथे माझ्याकडे हवा. राजा म्हणाला, मंत्री, तिला हा हार घेऊन लवकरच आणा. मंत्री शेठजींच्या घरी गेला आणि म्हणाला, शेठजी, महाराणी धाकट्या सूनचा हार घालणार आहे, तो हार तिला घेऊन दे. शेठजींनी घाबरून धाकट्या सूनचे हार मागवला आणि मंत्रीला दिला. धाकट्या सूनला हे खूप वाईट वाटले. तिने आपल्या साप भावाला आठवले आणि त्याच्या आल्यावर प्रार्थना केली, दादा, जो हार तू मला दिला होता तो राणीने माझ्याकडून काढून घेतला आहे. तू असे काहीतरी कर की जेव्हा तो हार तिच्या गळ्यात असेल तेव्हा साप बनेल आणि जेव्हा तो मला परत करेल तेव्हा हिरे मोतीचा होईल. सापाने आपल्या बहिणीचे ऐकून तसंच केलं. तसेच महालात राणीने तो हार घातला, तो साप झाला. हे पाहून राणी घाबरली आणि ओरडू लागली. हे सगळं पाहून राजा शेठजीकडे वार्ता पाठवली की धाकटी सूनला तात्काळ पाठवा. शेठजी घाबरले की आता राजा काय करेल. ते स्वतः धाकट्या सूनला घेऊन महालात राजासमोर हजर झाले. राजा म्हणाला, सांग, तुने काय जादू केला आहे? मी तुला दंड देईन. धाकटी सून म्हणाली, राजा, माझी चूक क्षमा करा. हा हार असा आहे की माझ्या गळ्यात हिरे मोतीचा असतो, दुसऱ्यांच्या गळ्यात साप बनतो. हे ऐकून राजा तिला म्हणाला, जर तू खरं बोलत असशील तर हा हार घालून दाखव. धाकट्या सुनेने तसेच तो हार घातला. तो लगेच हिरे मोत्याचा झाला. हे पाहून राजाला तिच्या बोलण्यावर विश्वास आला आणि राजाने आनंदाने तिला बरेचसे मुद्रासह बक्षीस दिले. धाकटी सून आपला हार आणि त्या सर्व मुद्रासह परत घरी आली. तिचे धन पाहून मोठी सून ईर्ष्याने म्हणाली, तुझ्या पतीचा असा सापाशी मैत्री आहे की तुला धन मिळतं. साहुकाराचा मुलगा आपल्या पत्नीला विचारू लागला, खरं खरं सांग, हे धन तुला कोण आणून देतो?